अमरावती जेल परिसरात आता फटाका सदृश्य वस्तू आढळून आली आहे. बॉलमध्ये बारूद भरलेली फटाका आढळल्यानं आता खळबळ माजली आहे. अमरावती पोलिसांचं रात्री जेलमध्ये सर्च ऑपरेशन सुरू होतं. बॉम्ब सदृश्य आढळलेली वस्तू फॉरेन्सिक लॅबमध्ये आता तपासणीसाठी पाठवण्यात आल्याचं समजतंय. अमरावतीमधून ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय.
प्राथमिक तपासणी केल्यावर असं लक्षात आलं की एक बॉलच्या स्वरूपातला तो फटाका आहे. फटाका कोणीतरी बाहेरून फेकल्याचा असं एक अंदाज आहे, बाहेरून फेकला आहे, परंतु मागच्या साईडच्या भिंतीवरून आलेला दिसतो. तर ते आता प्राथमिक तपासामध्ये कोणी फेकला, कशासाठी फेकला याची माहिती घेत आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कोणाला इजा झालेली नाही किंवा जखमी झालेलं नाही कोणी. फटाका सदृश्य मटेरियल दिसतोय, त्याची आता फोरेन्सिक तपासणीसाठी फोरेन्सिकची पण टीम बोलवली आहे आणि ती टीम सध्या आता ती तपासणी करत आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी छगन जाधव, सध्या आपल्यासोबत आहेत. छगन, अमरावतीच्या जेल परिसरात ही फटाका सदृश्य वस्तू सापडल्याचं समजतंय, नेमकं काय घडलंय?
गौरी, बघितलं तर अमरावतीच्या जेलमध्ये याआधी सुद्धा अनेक म्हणजे संशयास्पद वस्तू ज्या आहेत त्या फेकल्या गेलेल्या आहेत आणि या छोट्या प्रमाणात देखील त्या गोष्टी पुढे आलेल्या होत्या.
हो.
मात्र यावेळची जी घटना आहे ती अगदी म्हणजे धक्कादायक आहे, कारण फटाका सदृश्य जी वस्तू आहे त्याचा आता त्याची तपासणी करण्यासाठी त्याचा अहवाल फॉरेन्सिककडे पाठवण्यात आलेला आहे आणि त्यानंतरच हे सगळ्या गोष्टी उघडकीस येईल. मात्र अमरावतीच्या जेल परिसरात पोलीस कर्मचारी हे
नक्कीच छगन, पोलीस या घटनेचा कशा प्रकारे तपास करतायत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहिती.